हे गाईज, नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? परत एकदा स्वागत आहे पायल प्रतीक ब्लॉगमध्ये सगळ्यांचं. आणि आता दुपार झाली आहे आणि मला खाऊशी वाटतंय कलेजी. काय माहिती का, पण मला अचानक कलेजी खाऊशी वाटत होती, चिकनची, चिकन कलेजी आणि भात. जसं मी रूमवर राहायचे ना तेव्हा मी खायचे. माझी एक फ्रेंड होती साक्षी नावाची, तर तिच्यामुळं मला ही हे खायची सवय लागली होती. आणि अचानक मला खाऊशी वाटलं तर प्रतीकला म्हटलं, प्रतीक जा ना प्लीज कलेजी घेऊन ये. प्रतीकने कलेजी आणली आणि मी म्हटलं चला तुम्हाला आता दाखवते की मी माझी कलेजीची रेसिपी कशी म्हणजे कशी बनवते. कलेजी भात जर मला खायचा असता तर मी कसं बनवते. आणि मला तुमच्या प्रश्नांची उत्तरं पण द्यायची आहेत. तर म्हटलं की थोडंसं स्वयंपाक करता करता मी तुमच्यासोबत गप्पा पण मारेल, ज्या तुमच्या प्रश्नांची उत्तरं देईल. तर चला सगळ्यात पहिले तर मी किचनमध्ये जाते. का मी घेतली कलेजी धुवून आणि आता कापते कांदा, टोमॅटो आणि मिरची. मिरची मी उभीच कापणार आहे, तुम्हाला बघा आता कशी कापते ते. मी असा बारीक बारीक एकदम कांदा कापून घेते, एकदम पातळ पातळ. आणि हे बघा मिरची मी कापत नाही अशी बारीक बारीक, फक्त अशी उभी त्याला एक अशी रेष मारते. अशीच मिरची तुम्ही पण कापा, कारण नंतर मग ती खाता पण येते. त्याच्यानंतर टमाटा पण टोमॅटो पण आपल्याला सेमच कापायचा आहे, असा एकदम पातळ पातळ स्लाइस. आता ही जी धुतलेली आपली कलेजी त्याला मी लावणार आहे हळद आणि मीठ. तेल टाकले मी कढईत. आता कढई आपली गरम झाली आहे चांगली. आणि त्याच्यानंतर टाकणार आहे मी ह्या मिरच्या. मिरच्या थोड्या गरम झाल्या ना त्याच्यानंतर हा कांदा टाकायचा आपल्याला आणि हा टोमॅटो पण टाकायचा आहे, पण त्याच्या आधी हे गरम होईल. मिरच्या गरम झाल्या ते आणि त्याच्यानंतर मी टाकते कांदा. त्याच्यानंतर टोमॅटो टाकते आता.
आपला कांदा टोमॅटो मी चांगला आहे ना बारीक गॅसवरती शिजून घेणार आहे, म्हणजे तेलामध्ये चांगलं परतून घेणार आहे, तर टेस्ट चांगली लागते. नाही तर कांदा टोमॅटो कच्चा कच्चाच लागणार, त्याच्यामुळे मी जरा झाकण ठेवलं आहे आणि बारीक गॅसवरती ते जरा शिजून देते तेलामध्ये. आणि मी आता जेवण बनवते ना, कारण दुपारची मी कधी शक्यता खूप कमी बनवते जेवण. खिडकी वगैरे उघडून जेवण बनवत होते किचनमध्ये. तर त्या काकू बोलतात ते की काय झालं आज सकाळी जेवण नाही बनवलं का? मी म्हणलं बनवलं आहे, पण मला आता दुसरं काहीतरी खाऊशी वाटतंय म्हणून मी दुसरं बनवते. मग त्या काकू काय बोलतात ते काय गुड न्यूज आहे का? तर मी त्यांना म्हणलं नाही नाही तसं काही नाही, माझं कधी पण काय पण खायचं मन होतं असंच. सो त्यांच्याशी गप्पा मारत बसले होते. हे बघा, दिसत असेल तुम्हाला मस्तपैकी टोमॅटो आणि कांदा झालाय मस्त फ्राय आणि शिजलाय पण चांगल्यापैकी. आता ह्याच्यामध्ये मी टाकणार आहे ही कलेजी आपली. आणि त्याच्यानंतर मी आता टाकणार आहे हा कढीपत्ता, कोथिंबीर. आता ह्यात टाकले मी पाणी एक ग्लास बरोबर. हे पाणी मी जास्त टाकले कारण की हे शिज शिजल्यानंतर ते आटतं, त्याच्यामुळे टाकलंय मी. आणि आता मी फुल गॅसवरती ह्याला झाकण लावून ठेवणार आहे. गॅस फुल आहे, झाकण ठेवणार आहे जरा वेळ. मला तर बनवता बनवताच खाऊशी वाटतीये, कारण की चिकन मटन हे तर सगळ्यांचं फेवरेट असतं, पण मला कलेजी आवडती. मला तुम्ही बघितलं असेल मी लास्टच्या लास्ट म्हणजे मम्मीच्या घरी जेव्हा गेले होते तेव्हा मी वजडी खात होते मटनची. तर माझी चॉईसच वेगळी आहे खायची. मला सगळं खाऊशी वाटतं आणि कधी पण मला काय पण खाऊशी वाटतं. मला खूपदा खूपदा असं झालं आहे की मला असं कधी काय खाऊशी वाटलं की मी बनवत असते. आणि असं बऱ्याच वेळा झालं आहे. मला खूप जणांनी विचारला आहे प्रश्न, तू प्रेग्नंट आहे का, मग तुला खाऊशी वाटते का? पण त्यांना काय माहिती आहे मी एवढी भुक्कड आहे की मी कधी पण काय पण खाते. मला प्रेग्नंट व्हायची गरज नाही लागणार खाण्यासाठी, मी तशी पण खाऊ शकते खूप काही वेगवेगळं. एका दिवसात मी दहा आयटम पण खाऊ शकते. सो मी वरती आले होते प्रतीकला सांगायला की काय विषय झालता. ते आमच्या बाजूच्या काकू बोलत होत्या, ते तुम्हाला सांगितलं मी, पण मग अशी तुम्हाला जास्त कळलं नसेल तर आता परत एकदा समजून सांगते काय झालं. <coughs> मी आहे ना दुपारचं असं कधी जेवण बनवत नाही, असं कधीतरी बनवते, पण त्या नसतात तेव्हा. पण आज त्या पण होत्या आणि मी खिडकी उघडून बनवत होते खायला. तर त्या म्हणतात ते काय झालं सकाळी जेवण नाही बनवलं का? मी म्हणलं बनवलं, खाल्लं पण मी जेवण सकाळी, पण म्हणलं आम्हाला आता मला आता पण काय मला असं कधी पण काय पण खाऊशी वाटतं म्हणलं, त्याच्यामुळे मी बनवते. तर मला म्हणतात ते अच्छा तू हळू हळूच बोलल्या का, एकदम हळू बोलल्या, अच्छा तू प्रेग्नेंट आहे का? मी मनातल्या मनात म्हणलं मी प्रेग्नेंट नाही, मी भुक्कड आहे एक नंबरची, मला कधी पण काय पण खाऊशी वाटतं आणि प्रेग्नेंट नसले तरी मी प्रेग्नेंट बायांसारखी काय पण खाऊ शकते, कारण मी भुक्कड आहे खूप. मला जेव्हा मन होतं मी तेव्हा ते खाते, असं आहे माझं. पण आता काय बोलू काकू, जाऊन द्या आता. तर मला कमेंट्सचं थोडं अजून बोलायचं आहे, कारण की मी तुम्हाला कमेंट्सच्या रिप्लाय देते. जोपर्यंत माझी कलेजी शिस्ती आहे तोपर्यंत मी तुम्हाला रिप्लाय देते कमेंटच्या. एक दोन कमेंट आहेत ज्या ज्यावर मला असं वाटतं की मी बोलावं म्हणून, आणि ते तुम्हाला पण कळावं की नक्की नक्की काय विषय असतो आणि सिच्युएशन कशी असते माणसाची, ते आज आता मी तुमच्याशी ह्या ब्लॉगमध्ये बोलते थोडंसं. तर चला, माझा स्वयंपाक होईपर्यंत मी तुम्हाला वाचून दाखवते की कम काय कमेंट केली होती आणि कोणी केली होती. तर प्राची खेडेकर म्हणून आहे एक मुलगी, तिने कमेंट केली होती, एवढं वाटतं तुला आईबद्दल तर कशाला करायचं प्रेम, आई बापाचा धाकत राहायचं ना नीट, पोरगीची जात आहे तुझी तर, अशी कमेंट होती. आणि तिच्या कमेंटला माझ्या सगळ्या व्ह्युअर्सनी जे मला आधीपासून ओळखतात त्यांनी रिप्लाय दिलाय, प्रेम काय सांगून किंवा मुद्दाम होतं का, असं तिला रिप्लाय दिलाय. आणि परत तिनेच कमेंट केली, हिला एवढं आईबाबाचं काळजी होती तर कशी गेली दु दुसऱ्या जातीमध्ये प्रेम करायला, आईबापाचा धाक नाही आहे का तिला. परत तिला माझ्या एका व्ह्युअर्सनी रिप्लाय दिलाय, बरं तू मग तू जात बघून प्रेम कर, ओके. <laughs> अजून एक आहे, तुला होईन प्रेम, हां. तर अजून एक कमेंटचा रिप्लाय दिला तिला, जेव्हा तुला प्रेम होईल तेव्हा तुला समजेल असं. तर मला एवढंच बोलायचं आहे की म्हणजे काय विषय असतो माहिती का, की बरोबर रिप्लाय तर बरोबर दिला तुम्ही त्या मुलीला, तर जात बघून प्रेम होत नाही किंवा माणूस म्हणजे प्रेम करतो तेव्हा असा प्रश्न विचारत नाही की बाबा तू कोणत्या जातीचा आहे, तू कोणत्या जातीचा आहे, असं तर आपण विचारत नाही ना. आता आपल्याला अटॅचमेंट होती कोणासोबत तर ते प्रेम होतं आणि त्याचं रूपांतर एवढं डेंजर होतं की आपण लग्न लग्नापर्यंत डिसिजन घेतो आणि आपल्या आईबापांच्या खिलाफ जातो. ह्याचा अर्थ असा नाही आहे की आपण आईबापांची म्हणजे आईबापांनी आपल्याला धाकात नाही ठेवलं असं, म्हणजे असं काही नाही आहे. मला माझ्या मम्मी पप्पाचा धाक आहे, मला वडील नाही आहेत तुम्हाला तर माहिती आहे, मला माझ्या मम्मीचा धाक आहे, म्हणूनच मी माझ्या मम्मीला एवढं कन्व्हिन्स केलं लग्नासाठी आणि नंतर नंतर माझी मम्मी कन्व्हिन्ससुद्धा झाली आहे. तर राहिला विषय आईबापाच्या इज्जतीचा आणि धाकाचा, तर मी माझ्या आईच्या धाकातच आहे, त्याच्यामुळेच मी पळून जाऊन आळंदीत वगैरे लग्न केलं नाही आहे. आणि जर माझ्या माझ्यावरती कोणाचा धाकच नसता तर मी पळून गेले असते आणि पळून जाऊन आळंदीत लग्न केलं असतं आणि जाताना सगळे घरातले सोनं पैसे वगैरे सगळे घेऊन गेले असते. पण मी तसं काही नाही केलं. माझ्याकडे करायला तर खूप होतं की त्यांची इज्जत घालवायची, तर तसं होऊ शकलं असतं, पण मी धाकात राहणारी होते म्हणून त्याच्यामुळे मी पहिलं कन्व्हिन्स केलं प्रतीकच्या घरच्यांना आणि त्या प्रतीकच्या घरचे तर लगेच कन्व्हिन्स झाले. पण कसं आहे, एक ना एक म्हणजे कोणाचं ना कोणाचं घर, आता सगळेच थोडी ना लगेच परमिशन देणार आहे, कन्व्हिन्स करायला वेळ लागतो आणि तो वेळ मी घेतला. मग हळूहळू मी माझ्या घरच्यांना पण कन्व्हिन्स केलं. ते तुम्हाला आता नाही कळणार, तुम्हाला इथून पुढच्या व्लॉगमध्ये कळेल की आम्ही किती त्याच्यासाठी किती मेहनत केली आहे कन्व्हिन्स करण्यासाठी घरच्यांना. तर काय हरकत नाही, तुमच्या कमेंट्स असतात. जर मला करायचं होतं, माझ्या घरच्यांची इज्जत घालवायची होती, जसं की तुम्ही म्हणताय की तुला धाक नव्हता, तर मी कोर्ट मॅरेज पण केलं असतं, पण मला तशी काही गरज नाही पडली. मी ठरवलं होतं की मी ह्या प्रकारे म्हणजे पळून जाणार नाही किंवा कोर्ट मॅरेज करणार नाही किंवा असं आळंदीत वगैरे जाऊन लग्न वगैरे करणार नाही. मी असं हे सगळं ठरवलं होतं. मी म्हणलं की जर करायचं तर लग्नच करायचं प्रॉपर आणि सगळ्या घरच्यांना घेऊनच लग्न करायचं, असं पळून वगैरे जायचं नाही. त्याच्यामुळे आम्ही थोडासा वेळ घेतला घरच्यांना कन्व्हिन्स करण्यासाठी. आणि काय हरकत नाही, तुम्ही अशी कमेंट करत राहा, मला काहीच त्या गोष्टीचं वाईट वाटत नाही, कारण की मला माहिती आहे जर आपण कोणती गोष्ट सोशल मीडियावर आणतोय तर तुमचे विचार वेगळे आहेत, आमचे विचार वेगळे आहेत आणि तुम्ही आम्हाला एक व्ह्युअर्स म्हणून बघताय तर बरोबर आहे तुमचं पण, तुमचे पण काही मुद्दे असतील ते तुम्ही मांडू शकता आणि आम्ही पण त्यांचा रिप्लाय देऊ शकतो. तर काय हरकत नाही ताई, तुम्हाला स्टोरी पूर्ण माहीत नाही आहे तर तुम्ही पुढचे पण जे पार्ट येतील ना ते नक्की नक्की बघा की आम्ही कसं कन्व्हिन्स केलं घरच्यांना. आता अजून एक कमेंट आहे बघा, आता मयुरी शिंदे म्हणून नाव आहे मुलीचं, तर हिनी आहे ना लव्ह स्टोरी पार्ट वनला कमेंट केली होती, तर त्याचा आम्ही रिप्लाय दिला होता थोड्या दिवसानंतर, दुसरा एक व्लॉग बनवला होता आणि त्याचा रिप्लाय दिला होता, तर तिचीच परत कमेंट आली आहे. I am so sorry Pratik, last time एक कमेंट केली होती मी आणि त्याबद्दल तुम्ही व्लॉगमध्ये पण बोलले होते, त्यावेळेस मी तुमचे व्लॉग व्लॉग कधी बघितले नव्हते आणि नीट मला माहिती पण नव्हतं तुमच्याबद्दल, मी सहज बोलले होते. आता मी तुमचे डेली व्लॉग्स बघते तर मला तुम्ही कसे आहेत हे समजतंय. Then I realise की मी जे बोलले ते चुकीचं होतं. तर मयुरी, मला हे सांगायचं आहे तुला की काही विषय नाही आणि मला सगळ्यांना सगळ्यांनासुद्धा सांगायचं आहे की तुम्ही जी कमेंट करता आम्हाला, आम्ही ती काही निगेटिव्ह कमेंट घेत नाही. कारण की कसं आहे माहिती का, आम्ही हे सगळं सोशली मांडतोय, तर आम्हाला माहिती आहे की आम्हाला बॅड कमेंट्स पण येऊ शकतात किंवा चांगले कमेंट्स पण येऊ शकतात. त्याच्यामुळे आम्ही सगळ्या कमेंट्स आहेत ना, खरंच सांगते, आम्ही पॉझिटिव्ह घेतो आणि प्रयत्न करतो की त्याचा रिप्लाय द्यावं पॉझिटिव्हली. असं आम्हाला काही राग वगैरे येत नाही. तर गाईज, तुम्ही कमेंट करत राहा, कारण की कसं असतं कधी कधी, हे बघा, तुम्ही जर पहिल्यांदा व्लॉग बघताय तर तुम्हाला कसं कळणार ना आमचा स्वभाव कसा आहे, आमचे व्लॉग कसे आहेत आणि आमच्या व्लॉगमध्ये आम्ही नेम नक्की काय बोलतो, काय करतो, आमची स्टोरी, लाईफ स्टोरी तुम्हाला सगळं माहीत नसतं. तुम्ही पहिल्यांदा व्लॉग बघितलं की असं कोणाला पण असंच वाटणार. आता हिनी म्हणजे मयुरीनी पुढचे पण पार्ट बघितले तेव्हा तिला रिअलाईज झालं आणि तेव्हा तिने पार्ट फोरला कमेंट केली की असं असं झालं होतं, सॉरी वगैरे. तर तुम्हाला माफी मागायची काहीच गरज नाही आहे खरं तर. तुम्ही ज्या कमेंट्स करता त्याबरोबर असतात, कारण की तुम्ही पण पहिल्यांदाच तेव्हा ब्लॉग बघितला होता. तर ठीक आहे, आता तुम्हाला कळलं असेल आमची स्टोरी वगैरे. तर thank you तुम्ही कमेंट केली आणि असेच कमेंट्स करत राहा, म्हणजे आम्हाला पण जरा तुम्हाला उत्तर द्यायला चांगलं वाटेल, म्हणजे नाही का. आणि खरं तर मला क्वेश्चन आन्सरचा एक सेपरेटली व्लॉग करायचा आहे, जे खूप सारे कमेंट्स आहेत, आता मी सांगू शकत नाही, आणि खूप छान छान कमेंट्स आहेत खरंच. आमच्या लव्ह स्टोरीला एवढं तुम्ही एवढं प्रेम देता ना, ते बघून मला खूप चांगलं वाटतंय सिरियसली. आणि प्लीज तुम्ही असा विचार नका करू की आपली कमेंट चुकीची आहे का वाईट आहे. तुम्ही कमेंट करत राहा, आम्ही रिप्लाय द्यायला तयार आहोत. तर खूप झाले तुमच्या प्रश्नांची उत्तर, आता मला कंट्रोल नाही होत आहे. दाखवते तुम्हाला माझा कलेजी भात. कलेजी कशी झाली आहे पहिले तर ते बघा तुम्ही. तोंडाला पाणी सुटतंय, पिऊन घेते. थांबा तुम्हाला दाखवते. हे बघा कलेजी आणि भात, कांदा फुल. असं वाटतंय मी फूड ब्लॉगर आहे. हे तसंच ताट सजवलंय मी आता. पहिलं त्याच्यावर हमला करणार आहे, खाणार आहे पहिलं. मी खूप खाल्ले आता या टायमाला मी जास्त कधी खात नाही, खाल्लं तर कधी तरी असं बाहेर जातो खायला वगैरे, पण घरात आता मी खाल्ले भात, ते पण साडेपाच वाजले ते इव्हिनिंगचे. आणि इतका आळस आलाय ना मला आता, मी काय सांगू तुम्हाला, एवढं खाल्लंय तर खूप खाल्लंय भात. आणि कधी न खा क कधी कलेजी न खाणारा प्रतीक आज त्याने कलेजी खाल्ली माझ्यासोबत, <laughs> कारण की खरंच टेस्टी लागत होती कलेजी. आणि तुम्ही पण खरंच ही माझी रेसिपी नक्की ट्राय करा आणि बनवा आणि खा, आणि मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्ही बनवली का आणि कशी लागत होती, कारण माझा शंभर टक्के विश्वास आहे खूप टेस्टी लागणार आहे ही. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. तर गाईज खूप सारे व्लॉग आहेत माझे पेंडिंगवाले, तर मला समजत नाही की मी कधी मी अपलोड करावं कधी नाही करावं, कारण की हे जे माग मागचे जे दिवस होते थोडेसे माझे, ते खूप असे कठीण होते माझ्यासाठी. मी आजारी पडले होते, मला खूप असं प्रेशर होतं, माहीत नाही कसलं होतं पण प्रेशर होतं खूप. घरात पण असं किरकिर वगैरे, त्याच्यामुळं कसं ना मन असं उदास होतं आणि ते सगळं मला सहन अजिबात नाही होत, कारण की माझा स्वभाव वेगळा आहे. मला असं सिरियस राहायला नाही आवडत, पण कसं आहे मी कधी कधी एकदम सिरियस होऊन जाते आणि सिरियस मी राहते कधी कधी, मलाच कळत नाही मी का राहते एवढं सिरियस. तर होतं, लाईफ आहे, उतार चढाव होणारच. तर ते सगळं इग्नोर करून मी आता परत माझ्या लाईफकडे जरा लक्ष देते, माझ्या व्लॉगिंगकडे, माझ्या कामाकडे जरा लक्ष देते. कारण की घरातली कामं तर बघा माझी रोजचीच असतात, तर त्या कामातून मला वेळ भेटत नाही खरं तर, पण मी वेळ का खूप काढते. प्रतीक पण माझ्या मागे खूप लागतो, तू कामाकडे लक्ष दे, म्हणजे व्लॉगिंगकडे लक्ष दे, व्लॉगिंगकडे लक्ष दे. कधी कधी मी त्यालाच ओरडते की गप यार, मला आळस आलाय असं तसं. आजचीच गोष्ट आहे, आज पण तसंच झालं. तो मला ओरडत होता की तू व्लॉगिंगकडे का लक्ष देत नाही असं तसं. पण कसं आहे, एकदा मी घरातलं कामं केलं तर मला खूप आळस येतो, काय माहिती का. आणि हे वातावरण आजकालचं आहे ना, नीट पाऊस पण येत नाही, नीट असं नाही का ऊन पण येत नाही, कधी ढग येतात, कधी पाऊस येतो, कधी ऊन पडतं. त्याच्यामुळे मला खूप मग असं आळस आल्यागत होतं, खरं सांगते. <laughs> आणि त्याच्यामुळे अजून माझ्या पप्पांची एक स्टोरी आहे, तर त्याचा व्लॉग मला अपलोड करायचा आहे. ह्या व्लॉगनंतर मी बहुतेक तो व्लॉग अपलोड करेन आणि त्यात मी सांगे सांगितलं आहे माझ्या पप्पांची सगळी स्टोरी, माझ्या पप्पाला नक्की काय झालं होतं, माझे पप्पा कसे काय एक्सपायर झाले, तर ते सगळं ह्या व्लॉगनंतर तुम्हाला बघायला मिळेल. सो अशाच माझे व्लॉग बघत राहा. व्लॉग कसा वाटला तुम्हाला लाईक कमेंट शेअर करून नक्की नक्की मला सांगा.